नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट कोणतंही मेजरमेंट न घेता डायरेक्ट कपड्यावरती जुन्या पॅन्टवरून परफेक्ट मेजरमेंट कसं टाकायचं हे पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण परफेक्ट सिगारेट पॅन्टीचं जर मेजरमेंट टाकायला गेलं तर ते थोडंसं अवघड असतं. या बॅचमध्ये बरेच जण नवीन आहेत, त्यामुळे त्यांना ते खूप अवघड जातं. त्यामुळे आपण डायरेक्ट कपड्यावरती जुन्या पॅन्टवरून माप कसं टाकायचं हे सविस्तररित्या सांगणार आहोत सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ही 4 फोल्ड घडी केली, पहिल्यांदा 4 फोल्ड घडी केली आणि इथं खाली 1.5 इंच घेतलेलं आहे. 1.5 इंचावरती लाईन आखली आणि त्यावरती ही पॅन्ट जशी आहे तशी ठेवायची. अशी व्यवस्थित सेट करायची आणि हे बघा, हे अंतर ताणायचं हे असं, आणि इथून पुढं परत 1-2 इंच घ्यायचं, घेतलं. आणि इकडे उंचीला उंचीपेक्षा 2.5 इंच जास्त इलेस्टिकसाठी. आणि इथून लाईन आखून घ्यायची अशी.
इथं 2 इंच का?
हे ताणून घेतला कपडा आणि तिथून पुढे 2 इंच घेतलं.
2 इंच, अच्छा.
हो, आणि हे असा आकार घ्यायचा. आणि इथं 1 इंच मार्जिन सोडायचं इथं आहे त्यापेक्षा 1 इंच. आता आपण कट करून घ्यायचं.
झालं सिगारेट पॅन्टीचं कटिंग.
पण त्याच्यात
अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण इथे सिगारेट पॅन्टेचं जुन्या पॅन्टवरून परफेक्ट मेजरमेंट टाकलेलं आहे आणि शिवल्यानंतर पॅन्ट ही परफेक्ट बसते आणि खूप सोपी पद्धत आहे. ही पद्धत शिकवल्यानंतर सर्वांना खूप आवडली. त्यामुळे अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपलं इथं कुठलंही मेजरमेंट न घेता अगदी 2 मिनिटांमध्ये कटिंग झालेलं आहे. ही पद्धत सर्वांना खूप आवडली. तुम्हीही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे मला नक्की सांगा. मी जसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही जर कटिंग कराल तर शिवल्यानंतर पॅन्ट अगदी परफेक्ट बसते, कोणतीच अडचण येत नाही. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.